नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण समुद्रात मिळणाऱ्या चिंबोऱ्या, आमच्या इथे यांना मोरया म्हणतात, त्याचा झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करू. या पहा, या मोरया आहेत, या समुद्रात मिळतात. या पहा, या अशा असतात. आमच्या इथे यांना मोरया म्हणतात, काही ठिकाणी कुर्लया पण म्हणतात. तर आपण याआधी साफ करून घेणार आहोत. त्याआधी ना ह्या चांगल्या स्वच्छ धुवायच्या आहेत अशा, कारण ह्याला वाळू माती वगैरे लागलेली असते. ह्यांना आधी स्वच्छ चोळून अशा धुवायच्या आहेत आणि मग आपण कट करून घेणार आहोत. या पहा, मी आता या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. याला जी माती वगैरे असते ना ती मी अशी चोळून घेतलेली आहे. आता आपण या कट करून घेणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवते आता. हे पहा, आता आपण कट करणार आहोत. हे पाय आहेत ना ते अर्धे कट करायचे आहेत. त्यानंतर हे पहा, हे आहे ना असं काढायचं आहे आणि इथून अशी हे पहा, ही अशी, आणि ह्याच्यामध्ये ना इथे घाण असते ती काढायची आहे. हे पहा, मी आता इथली घाण सगळी काढलेली आहे आणि अशीच ठेवायची. तुम्ही याचे दोन तुकडे केलेत ना तरी काहीच हरकत नाही, मी अशीच ठेवते. आता आपण दुसरी कट करून घेणार आहोत. हे असे पाय कट करायचे. त्यानंतर हे असं काढायचं हे असे, आणि ते घाण असते ना ती काढायची. अशाच आपण आता सर्व साफ करून घेणार आहोत. या पहा, मी कट करून पुन्हा एकदा दोन पाण्यात धुवून घेतलेले आहेत. आता आपण रस्सा बनवायला घेणार आहोत. ते चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपल्याला यामध्ये घरगुती मसाला टाकणार आहोत. इथे 2 चमचे घरगुती मसाला टाकते. त्यानंतर हळद, हिंग आणि चिंचेचा कोळ.
वाटणासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि ओलं खोबरं. आपण हे आता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता आपण तेल टाकलेलं आहे. आता लसूण टाकते मी. लसूण थोडा सोनेरी होईपर्यंत परतणार आहोत आपण. आपण याआधी खाडीच्या चिंबोऱ्यांचा भरलेल्या चिंबोऱ्या ही रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही जाऊन चेक करू शकता. भरलेल्या चिंबोऱ्या पण मस्त लागतात. आज आपण झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. आपला लसूण सोनेरी होत आलेला आहे. आता आपण या चिंबोऱ्या यामध्ये टाकणार आहोत. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि झाकण ठेवून एक 5-6 मिनिटाने आपण चेक करणार आहोत. आता एक 7-8 मिनिट झालेली आहेत. आपला रस्सा इथे होत आलेला आहे. हे पहा, ही एक चिंबोरी आहे ना, ह्या मोरया अशा लाल झाल्या ना की समजायचं आपल्या चिंबोऱ्या झालेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये तयार वाटण टाकणार आहोत. मिक्स करायचं आहे. आपल्याला रस्सा किती हवा आहे त्याप्रमाणे रस्सा बनवायचा आहे. आणि आता मी इथे हे पहा 1 चमचा बेसन घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी हे बेसन ना भाजून घेतलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याने ना आपला रस्सा पातळ नाही होत, मस्त दाटसर होतो. हे असं टाकायचं यामध्ये.
आणि पुन्हा झाकण ठेवून एक 5 मिनिट ठेवणार आहोत आपण. आता एक 7 मिनिट झालेली आहेत. आपण वाटण टाकले, त्याला चांगला आता मस्त रशाला उकळ आलेला आहे. आपला झणझणीत असा मोरयांचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. आपला झणझणीत असा मोरयांचा रस्सा किंवा समुद्रात मिळणाऱ्या चिंबोऱ्यांचा रस्सा झणझणीत असा तयार झालेला आहे. हा मस्त लागतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.